इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल एकाच ठिकाणी सिनेमा नामांकित आणि हॉटेलची सोय आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर फॉर्च्यून स्काय सिटी रेसिडेन्शियल फ्लॅट्स आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता उत्तम प्रकाश टॉकीज चांदणी चौकाजवळ मनोरंजन खरेदी आणि राहणी आरोपी अटकेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबस कारवाई जत येथील जनावर बाजार परिसरात घडलेल्या निर्घुण खुणाच्या घटनेचा अवघ्या काही दिवसात छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने स्थानिक गुन्हे अन्वेषण दोन सराईत आरोपींना अटक केली आहे मयत तरुणाची ओळख पटवून तांत्रिक व परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे हा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे माननीय पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने तपासाची सूत्रे हाती घेतली घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले प्रारंभिक कोणतीही ठोस भौतिक पुरावा उपलब्ध नसतानाही बातमीदार व स्थानिक स्त्रांकडून माहिती संकलित करून मयत इसमाची ओळख पठवण्यात आली मयताचे नाव विकास मलकारी टकले व सव्वीस रणार टकले वस्ती उमदी असे असल्याचे निष्पन्न झाले तपासादरम्यान गोपनीय यंत्रणा सतर्क करण्यात आली जत येथे देवीची जत्रा सुरू असल्याने रात्री उशिरापर्यंत वर्दळ असलेल्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले त्यातून रवींद्र बंडगर व विराज पांढरे हे दोन संशयित समोर आले मिळालेल्या माहितीनुसार दोघे शिवाजी फेट जत येथील तुराई प्लॉट परिसरात असल्याचे कळताच पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले चौकशीत प्रथम उडवा उडवीची उत्तरे देणारे दोघेही गोंधळलेले दिसून आले कौशल्यपूर्ण तपासानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आरोपींनी सांगितले की जत मार्केट यार्डमध्ये शेकोटीजवळ बसले असताना विकास टकले यांची त्यांच्याशी ओळख झाली दारू पिण्यासाठी पैसे देतो असे सांगून विकासने त्यांना दुकानाकडे नेले मात्र पैसे नसल्याचे सांगितल्याने रागाच्या भरात धडा शिकवू असे ठरवून त्याला मोटरसायकलवरून जनावर बाजार परिसरात नेण्यात आले तेथे लाकडी बॅटने मारहाण करण्यात आली शिवेगाळ झाल्याने संतप्त होऊन आरोपींनी त्याचे कपडे काढून टाकत डोक्यावर दगड घालून निर्घुण खून केला भौतिक परिस्थिती जन्य व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे दोन्ही आरोपींना आरोपींनीच खून केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर त्यांना जत पोलीस ठाण्यातील संबंधित गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे पोलीस पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहेत विशेष म्हणजे दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मारामारी व आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत या क्लिष्ट व आव्हानात्मक खुणाचा यशस्वी चढा लावल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सांगली माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचे अभिनंदन केले आहे ऑफ इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा